महामार्ग सुचवल्यापासून त्याच्या विरोधात सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विरोध राहिलेला आहे. राज्य शासनानं विधानसभेच्या आधी शेतकऱ्यांचा विरोध असेल तर आम्ही करणार नाही अशी भूमिका घेतली होती, परंतु बहुमत आल्यावर ती भूमिका राज्य शासनानं बदललेली दिसते. गरज नसताना हा शक्तिपीठ महामार्ग केला जातोय. रत्नागिरी नागपूर हायवे हा ऑलरेडी एक्झिस्टिंग हायवे आहे, ज्या हायवेच्या माध्यमातून दळणवळणाची कुठलीही अडचण येत नाही. अशावेळी शहाऐंशी हजार कोटीचा हा प्रकल्प गव्हर्नमेंटच्या गॅरंटीवर एका बाजूला बजेटमध्ये पैसे खर्च करायला शासनाकडे पैसे नाहीत आणि पुढच्या नव्वद वर्षाला टोल, नव्वद वर्षाचा टोल चालणार, कारण की शहाऐंशी हजार कोटी रुपयाचं कर्ज घेऊन जो कॉन्ट्रॅक्टर हे काम करेल त्याचं व्याज, त्याचा परतावा हे करायला किमान साठ सत्तर वर्षे लागतील, कारण की तीन हजार कोटी रुपये जरी वर्षाला या मार्गातून उत्पन्न मिळवायचं झालं तर किमान साठ लाख वाहनं या मार्गातून जायला पाहिजेत. आणि म्हणून हा फायनान्शियली वायबल नाही, याच्या मागचं वेगळं काहीतरी कारण आहे. कदाचित कुणाच तरी सिमेंट, कुणाच तरी व्यवस्था करायची म्हणून हा मार्ग केला जातोय का, आणि म्हणून पूर्णपणे शेतकऱ्याचा विरोध आहे. बारा तारखेला राज्यव्यापी मोर्चा बारा जिल्ह्यातला आम्ही आझाद मैदानावर, विधानभवनवर या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. किमान दहा हजार लोक या बारा जिल्ह्यातून या मोर्चाला येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
राजकीय स्वार्थापोटी शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात आहे असा राजेश क्षीरसागरांनी आरोप केला आहे. कसं बघता?
नाही, मला वाटतं राजेश क्षीरसागरांनी त्यांच्या पक्षाच्याच पालकमंत्र्यांशी पहिली चर्चा करावी.
काही आमदारांचं समर्थन आहे, तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काही भूमिका स्पष्ट करायला तयार नाहीत. सत्तेतीलच आमदार समर्थन आहेत आणि काही विरोधात आहेत, असं वातावरण आहे.
काल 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 यड्रावकर आणि मानेंनी समर्थन दिले.
नाही नाही म्हणून मी काय म्हणलं की आता हातकणंगल्याचे विद्यमान आमदार Mahayuti तले आहेत, शिरोळचे आमदार Mahayuti तले आहेत, त्यांनी हा होऊ नये म्हणून सांगितलेलं आहे.
यड्रावकर, माने.
प्रकाश आबिटकरांनी हे होऊ नये म्हणून सांगितलं आहे, हसन मुश्रीफांनी हे होऊ नये म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळं नेमकं Mahayuti तलं मेसेज काय तो Mahayuti नं त्यांनी एकत्र बसून ठरवावं की आमची भूमिका काय.
मुख्यमंत्री अट्टहास करतात काय?
नाही, आता अजून कळालेलं नाही आम्हाला, कारण की हा नेमका कुणाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरसाठी हा ड्रीम प्रोजेक्ट चाललेला आहे, जी हुजूर यातला कोण आहे आम्हाला माहीत नाही.
काही मोजक्या शेतकऱ्यांनी या समर्थनात पत्र दिले मुख्यमंत्र्यांना.
नाही, ते ठीक आहे, ते डिवाइड आणि रूल ही ब्रिटिशांची पॉलिसी आता भाजप वापरायला लागले.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी.
तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.